दुःख आमचं आम्हालाच माहिती. एक दिवस खातोय तर एक दिवस उपाशी जातो.
वगैरे घेतले आणि आमची ही जमीन अशी त्यांनी आमच्याकडून हिसकवलेली आहे.
जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
जातं.
नाही, अशा प्रकारे झोपवलं जातं नेहमीच. आणि म्हणजे महार आहे आणि तुम्हाला शेत काय करायचे जमीन वगैरे असं बोललं जातं नेहमी. माझे मामा होते, कित्येक वेळा ते आले, त्यांना नेहमी माझी मारहाण केली जायची. त्यांचे त्यांनी अंगठे नाही दिले म्हणजे पाय नाही दिले तर त्यांच्या पायाचे ठसे वगैरे घेतले आणि आमची ही जमीन अशी त्यांनी आमच्याकडून हिसकवलेली आहे. आता ही बऱ्याच वर्षापासून माझ्या आजोबांची जमीन होती आणि त्याच्यानंतर ह्या माझ्या मामी आहेत, त्यांना एकच मुलगा आहे, तो पण वेडा वेडासारखाच वागतो. त्या बिचारा काय करतील, त्यांच्याकडे म्हणजे ते काम नाही काय नाही, कुठून म्हणजे धंदा नाही काय नाही, ते खाणार काय, काय हे करणार काय. त्यांचं घर जर बघितलं तुम्ही तर ह्या पावसाळ्यात ते घर पण पडून जाईल त्यांचं. मातीचं घर आहे आणि स्वतःची जमीन स्वतःचं सगळं काय असून सुद्धा त्या इतक्या हालाकीचे दिवस काढत आहे. तर त्यांना न्याय मिळावा हीच आमची मागणी आहे.
जर का तुम्हाला न्याय मिळालाच नाही, कोण- कोणी काय दखल घेत नाही, तर तुमची पुढची भूमिका काय आहे?
आम्हाला आता न्याय मिळायलाच पाहिजे. नाही मिळाला तर आम्ही इथंच आंदोलन करू, आम्ही आमच्या जीवाचं काही करू. आम्हाला आता न्याय नाही मिळाला तर आम्ही आता हेच ठरवलेलं आहे, जोपर्यंत आम्हाला प्रशासन न्याय नाही देत तोपर्यंत आम्ही असेच इथे हे करू.
जय भीम. विषय असा आहे, हे बीटी गवडे रोड घोरपडीच्या अंतर्गत येणारं गट नंबर चौऱ्याहत्तर आणि पलीकडे गट नंबर चौऱ्या शेहेचाळीस असे दोन गट हे शासनाने हरिजन समाजासाठी महार वतन म्हणून उदरनिर्वाहासाठी दिलेली जमीन आहे ही सगळी. आणि याच्यावरती पूर्वी पूर्वी मिळालेली जमीन आहे, याच्यावरती काय केलेलं आहे, मराठा समाजाने कुळ लावून घेतलेलं आहे. ज्यांना खंडाने दिलेली होती जमीन ही, या जमिनीला त्यांनी स्वतःहून अधिकाऱ्यांना हाताराशी धरून पैशाचा आणि बळाचा वापर करून त्यांनी कुळ लावून घेतलं. महारवतनाला कोणत्याही प्रकारचं कुळ लागत नाहीये, गव्हर्नमेंटचा जी आर आहे. आणि शिवाय त्याच्यानंतर आम्ही कोर्टात पण गेलो होतो. कोर्टामध्ये गेल्यानंतर कोर्टाने ऑर्डर दिली तहसीलदार मार्फत की हे कुळ रद्द करा म्हणून. तर कुळ डेप्युटी कलेक्टर साहेबांची कुळ रद्द केलेली ऑर्डर असताना सुद्धा झेंडे आणि थोपटे या दोन व्यक्तींनी मराठा कुळ लावून घेतलं, पैशाचा आणि बळाचा परत एकदा वापर केला आणि शासनाला दिलेला जो काय आदेश आहे त्याला बी डावललेला आहे, त्याचा पण अवमान केलेला आहे. आणि आमच्या समाजावरती आम्ही नातेवाईकाच आहे, ही माझी मावशी आहे यांची आणि सगळं या लोकांची ही आमच्या नातेवाईकांची जमीन आहे. ह्याच्याला चोळी बांगडी देऊन सुद्धा खंडाना करत होते. नंतर चोळी बांगडी देऊन सुद्धा ही व्हाईट कलरची त्यांनी मोठी बिल्डिंग बांधलेली आहे इथं आणि तिथं राहून उर्वरित क्षेत्रावर सुद्धा त्यांचा डोळा असल्यामुळे त्यांनी इथं हे पूर्ण क्षेत्र काबीज केलेलं आहे. आणि नंतर कलेक्टर साहेबांनी पण आहे ना ह्याचा फेर चौकशी केलेली आहे, कमी सॉरी कमिशनर साहेबांनी. त्याच्यानंतर कमिशनर साहेबांनी ऑर्डर दिली की नवीन रिग्रँट करायला सांगितलं. रिग्रँट करून आम्हाला ही जमीन महारवतनांची असल्यामुळे पूर्ण वतनदार महार लोकांची नावं दाखल करा म्हणून आदेश दिलेला असताना सुद्धा ह्या लोकांनी परत अधिकाऱ्यांच्या हाताशी धरून याच्यावरती कब्जा केलेला आहे. बरी सगळी ही प्रॉपर्टी, जिम असेल, हे वॉशिंग सेंटर असेल, बाजूला नर्सरी असेल, ह्याचे हे सगळं भाड्यानं देऊन त्यांनी स्वतः आता बसलेले आहे, सगळं कमवून बसलेले आहे. आणि हे लोकांना आता ही मावशी आहे, शशिकला मावशी, हे मूळ वारसदार आहे, हे सातबाऱ्यावरती पण आहे. ह्यांचे सगळे सातबारे फेरफार उलटापालटी केलेले आहे यांनी. चारशे वीस सगळं फ्रॉड फ्रॉड काम करून सातबारे पलटी केलेले आहे. त्याच्यानंतर फेरफार बदलले, प्रॉपर्टी कारण ह्यांची नावं हटवून डुप्लिकेट लोकांची नावं लावलेले आहे, क्षेत्र सगळं हटवून टाकलेलं आहे. जे उर्वरित आमचं अशी शासनाला विनंती आहे की जे राहिलेलं क्षेत्र आहे ते तर आमच्या पदरात पडावं आणि यांना राहण्यासाठी घर मिळावं. घर नाही, आज जर शासनाने येऊन चौकशी करावी, इथं शेतकऱ्यांना राहण्याचे वांदे, घरामध्ये मातीचे भिंती आहेत, वरती पत्रे आहेत. आता पाऊस आला तर घरामध्ये घराला नदीचं स्वरूप येते. अशी परिस्थिती असताना सुद्धा कोणी दखल घेत नाही. प्रशासनाकडे गेलो, पोलीस स्टेशनकडे गेलो, कुठे जरी केलं तरी हो बघू करू, असं नंतर येतो, असं करू, असे सगळे आश्वासन देतात. पण ह्याच्यावरती कोणत्याच प्रकारचा उपाययोजना होत नाही आणि ह्याची दखल घेतली जात नाहीये. तर ह्याच्यावरती ठोस प्रकारे काहीतरी निर्णय घेतला पाहिजे आणि आम्हाला आमच्या हक्काचं घर मिळवून दिलं पाहिजे अशी आम्हाला विनंती आहे. जय भीम, जय महाराष्ट्र.
जय भीम, जय हिंद. आणि इथे स- जमलेल्या माझ्या सर्व उपस्थित बंधू भगिनींनो, आज मी जन ज- ज्या प्रकारे नितीन यांनी हा विषय इथे मांडलेला आहे, आज आपल्या महार वतनाच्या जागेवरती हे माजलेले पर्यंत आमचा जीव जरी गेला तरी आम्ही इथून हटणार नाही आणि कुणी जरी आमच्या समोर आलं तरी आम्ही लढायला त्यांच्यासाठी तयार आहोत. जय भीम, जय महाराष्ट्र.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, शिव छत्रपती शाहू महाराजांचा, अण्णाभाऊ साठ्यांचा.
जय.
महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येऊ किंवा महायुतीचं सरकार येऊ, महा महाविकास आघाडी बोलते की आम्ही दलित अल्पसंख्याकाच्या बाजूने आहे, महा महायुती बोलते की आम्ही दलित अल्पसंख्याच्या बाजूने आहे. परंतु आज पुण्यासारख्या भागामध्ये बीटी रोड या ठिकाणी जे महारवतनाची जमीन आहेत जे कांबळे कुटुंबाची जमीन आहे ती जमीन त्यांच्याकडे छिनून ज्या लोकांना जमीन करा दिली होती, जी लोक वॉचमॅन होती, ते जमिनीचे आता मालक झालेले आहेत. जिथं जिथं म्हणजे शहरामध्ये अशी अवस्था आहे तर मग गावाखेड्यात कशी अवस्था असेल? आम्ही पोलीस प्रशासनाला निवेदन दिले आहेत, कलेक्टरांचा आदेश आहे की यांच्या जमिनी यांना देऊन टाका, परंतु शासन प्रशासन याच्यावर काही लक्ष देत नाही, यांची काही दखल घेतली नाही. म्हणून आम्ही पुणे शहरातल्या अनेक संघटना मिळून या ठिकाणी या जमिनीचा ताबा घेतलेला आहे. आमचं म्हणणं असं की कलेक्टर साहेबांनी स्वतः इथे आलं पाहिजे आणि या कांबळे कुटुंबाला जी महारवतनाची जमीन आहे त्यांना दिली पाहिजे. आणि जे जे जातीवादी जे लोक आहेत त्यांच्यावर अॅट्रॉसिटी अॅट्रॉसिटी सारखे गुन्हे दाखल झाले पाहिजे, त्यांना अटक झाली पाहिजे. जोपर्यंत कांबळे कुटुंबाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही जमीन सोडणार नाही. आमचं एवढंच निवेदन राहील की कलेक्टर साहेबांनी इथे या आणि कांबळे कुटुंबाला न्याय मिळवून द्या.
अ, नमस्कार. एक समाजाचा प्रश्न म्हणून मी या- या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे. आपण अ, जे पीडित आहेत, जे विक्टिम आहेत, त्यांचं पण म्हणणं ऐकलं, ज्या सामाजिक संघटना या ठिकाणी सहभागी झालेले आहेत त्यांचं देखील म्हणणं आहे ऐकलेलं आहे. आणि आपण आज सातत्यानं बघतोय की या महारवतनीच्या जमिनी आहेत, त्यांना काहीतरी चवली पावली किंवा काहीच न देता देखील त्यांना असं हुसकावून लावलं जाते, हाकलून लावलं जाते. त्यांना ऍक्च्युली त्यांच्या वतनी जमिनी आहेत, त्यांचा मालकी हक्क त्याच्यावर प्रस्थापित आहे, तरी पण त्यांना एक हालाकीचं जीवन जगायला ते आज मजबूर झालेले आहेत. याला कुठेतरी वाचा फोडणं गरजेचं आहे. शासन दरबारी याला न्यायिक प्रकारे आपण त्यांना ते कसं मिळवून देऊ याच्यासाठी हा सामाजिक लढा आहे. आणि जे हालाकीचं जीवन सध्या ते जगत आहेत आणि त्यांना जर आपण ते मिळवून देऊ शकलो तर हा लोकशाहीचाच विजय असणार आहे. जे आज लोकशाहीचा डांगोरा पिटत आहेत की इथलं सम-, समानता पाहिजे, त्यांना हे पाहिजे ते पाहिजे, पण तशा पद्धतीचं काहीच होताना दिसत नाहीये. म्हणून आज हे पीडित कुटुंब आहे, आज हालाकीच्या अवस्थेमध्ये जगत असताना त्यांना जर आपण ही जागा मिळवून देऊ शकलो तर हे आपल्याला लोकशाहीलाच भूषणावं असेल. आणि ज्यांनी कोणी असा जागा बळकवण्याचा प्रयत्न करत आहे त्यांनी देखील हे समजून घ्यावं की जर त्यांच्याकडे एवढं सगळं मालमत्ता आहे, सगळं प्रॉपर्टी आहे, तरी पण अशा ज्यांना खरी गरज आहे त्यांच्याकडून ते काय हिसकावून घेत आहेत, त्यांच्यावर योग्य कलमांतर्गत कारवाई झाली पाहिजे त्यांच्यावर, आणि त्यांच्याकडून हे जमिनी घेऊन त्या पीडितांना दिल्या पाहिजेत, जेणेकरून त्यांचा उदरनिर्वाह चालेल आणि त्यांच्या पुढच्या पिढींना काहीतरी त्याचा आधार मिळेल, न्याय मिळ हा एक न्याय, एक रास्त आणि न्याय मागणी आहे त्यांची.
नाही मिळत.
फक्त याला आजपर्यंत त्यांना वंचित ठेवलेलं आहे यापासून, तर हे न्याय मिळवून देण्यासाठी या सगळ्या सामाजिक संघटना या ठिकाणी एकत्र जमलेल्या आहेत. तर नक्कीच, आणि जर त्यांच्यावर जर अॅट्रॉसिटीज पण झालेल्या असतील की जातीवाचक शिवीगाळ असेल, काही असेल, तर नक्कीच त्या अॅट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत त्यांच्यावर गुन्हे पण नोंद झाले पाहिजेत आणि ही कारवाई झाली पाहिजे. त्यासाठी सक्षम अधिकाऱ्यांनी या ठिकाणी पाचारण करावं आणि यांना न्याय मिळवून द्यावा, एवढीच आमचं आणि या सर्व संघटनांचं म्हणणं आहे. जय भीम, नमो बुद्धाय, जय महाराष्ट्र.
सर्वांना सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी डॉक्टर किशोर दाजीबा शहाणे गेली बत्तीस वर्षापासून पुणे शहरामध्ये आहे. पेशानं जरी डॉक्टर असलो तरी बाबासाहेबांनी मला हे संविधान शिकवलेलं आहे आणि ह्या संविधानाच्या आधारे हा देश चालतोय. या देशामध्ये मनुवाद मनुवादी ज्या लोकांनी महार वतनाची जमीन बळकावलेली आहे आणि अशा ह्या जमिनीवरती हे राजरोसपणे तहसीलदार, कलेक्टर, पोलीस प्रशासन अशा सर्व शासकीय प्रशासकीय यंत्रणेला हाताशी धरून गोरगरिबांची जमीन, महार वतनाची जमीन जी खंडानी थोडी बहुत खाऊन करण्यासाठी दिली होती, ह्या जमिनीवरती ताबा करून बिल्डिंगा बांधून भाड्यानं देऊन स्वतःचे पोट भरत आहेत. आणि गरीब जे वंचित आहेत, जे ताबेदार व्हायला पाहिजे होतं, जे मालक आहेत त्या मालकांना बाहेर हाकलून स्वतः ह्या जमिनीचे मालक झालेले आहेत. या सर्व मनुवादी व्यवस्थेच्या लोकांवरती अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हे नोंद झाले पाहिजे. जोपर्यंत ह्या तहसीलदार, कलेक्टर यांची चौकशी होत नाही, ज्यांनी ज्यांनी ह्या ह्याच्यात काळंबेरं केलेलं आहे यांच्यावरती गुन्हे नोंद झाले पाहिजेत. आणि उर्वरित ह्या ज्या ताबा घेणाऱ्या ज्या समाजकंटक आहेत, जे जातीवादी आहेत, यांच्यावरती अॅट्रॉसिटी ऍक्ट दाखल झाला पाहिजे. तोपर्यंत आम्ही या ठिकाणी बसणार आहे. इथून पुढे आमचा ठिय्या याच ठिकाणी असेल. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही याच ठिकाणी बसून राहणार आहे. आणि सक्षम अधिकाऱ्यांनी या ठिकाणी येऊन आमचं म्हणणं ऐकलं पाहिजे. आम्ही कुणाच्या दारात जाणार नाही. आता हे आमचं घर आहे, आमच्या घरात बसून आमचा न्याय मागतोय. आम्ही कुणाच्या ऑफिसला जायची गरज नाही. आम्ही हा न्याय मिळण्यासाठी, बाकी जनता गरीब ते गरीबच राहिलेले आहेत, हा न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही या ठिकाणी मास मुवमेंट संघटना असेल आणि हे आमच्या संघटना असतील, आम्ही गेल्या पाच सहा दिवसापासून प्रशासनाला निवेदन देतोय की बाबा रे असं असं घडलंय, ते आम्हाला लाजूक मुजूक उत्तर देतात, आम्ही चौकशी करू. अरे चौकशी करेपर्यंत मावशी राहील का? त्याचा न्याय मिळेल का? आणि दुसरंच कोणतरी खाऊन जाईल, त्यांचे कुळं लागले जातील. असे बेकायदेशीर लागणारे कुळाला मी या ठिकाणी चॅलेंज देतो, त्याच्यावरती अॅट्रॉसिटी दाखल झालीच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. ही जमीन आमच्या हक्काची, अरे कुणाच्या बापाची नाही ही जमीन. या ठिकाणी या सगळ्यांना मी इशारा देतो, आपण ताबडतोब या ठिकाणचे सगळे स्वतःचे सामान उचलून या ठिकाणून जायला पाहिजे. तोपर्यंत नाही.